नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री एकनाथ शिंदे हे खरोखरच एकटे पडलेत हे आता स्पष्ट झालंय. कारण पाटण्यावरून मुंबईत परत येत असताना मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार हे दोघं एकत्रित आले, तर पाटण्यात जाताना पण एकनाथ शिंदे हे व्हाया दिल्ली, म्हणजे मुंबई से गया दिल्ली, दिल्ली से गया पटना आणि पटना से फिर वापस मुंबई, असं त्यांची स्थिती झाली. ते बोल राधा बोल मधलं बहुतेक ते प्रसिद्ध गाणं आहे. पण त्यानंतर ते जाताना पण एकटे गेले आणि येताना पण एकटे आले. जाण्याच्या आधी त्यांनी मुख्यमंत्र्यासोबतचा कार्यक्रम टाळला. आज मात्र ते, कारण मराठी जे बांधव ज्यांनी हौतात्म्य पत्करलं 106 आपल्या, ज्यांनी हे स्वतंत्र राज्य व्हावं ह्यासाठी हौतात्म्य पत्करलं, तर त्यांच्या अभिवादनाचा सोहळा होता आणि त्याला एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकत्रित होते, दुसरे उपमुख्यमंत्री पण होते. पण तिथून पुढे आज दिवसभरामध्ये जे कार्यक्रम होतील, जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आहे, ज्याला श्री गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्रित राहणं अपेक्षित आहे, असं होईल असं मला वाटत नाही. आणि जर ते विमानाने एकटेच परत आले असतील तर त्यांनी आपली नाराजी काही लपवून ठेवलेली नाही. आणि खरं म्हणजे मला आता असं लक्षात आलं की भाजप एकनाथ शिंदे यांच्याबद्दल ही चूक करते, ज्याचं मी नंतर विश्लेषण करेन, तर श्री एकनाथ शिंदे हे पण भाजपबद्दल ही चूक करतायत. आणि म्हणून छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आता अँप्लिफाय होतील. जसं आता तिथे ठाण्यामध्ये भाजपच्या स्थानिक नेत्यांनी ठाण्यातल्या शिवसेनेच्या शाखा प्रमुखाला कानफटवलं. आता ही बातमी स्थानिक पातळीवरती झालेल्या वादाची आहे, पण प्रत्यक्षामध्ये आता ती अँप्लिफाय झाली आहे आणि त्याची खूप चर्चा सुरू आहे. असं होत राहणार. त्यांची देहबोली काय, एकनाथ शिंदेनी आज मुख्यमंत्र्याकडे पाहिलं की नाही, स्मित हास्य केलं की नाही, ते हसले की नाही, कारण आता त्याची माध्यमामध्ये PhD झालेली आहे. आता मी ज्या दोन मुद्द्यासाठी हे विश्लेषण करतोय त्या मुद्द्यांना सुरुवात करूया. एकनाथ शिंदे कुठं चुकतायत भाजपबद्दल? जर लोकसत्ताची ही बातमी आपण गृहीत धरली तर दिसतंय, कारण याचं विश्लेषण गेली 4-5 दिवस जर आपण करतोय, मुख्यत्वे असं वाटत होतं की एकनाथ शिंदे यांचा श्री अमित शहा यांच्याबरोबर सौहार्द आहे, अमित शहा यांचं देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर जमत नाही, अशी एक मान्यता. आणि म्हणून जेव्हा इथं काही खाटखुट होईल की ते लगेच दिल्लीला जातात, इतक्या दिल्ली वाऱ्या त्यांनी केल्या, तर त्याच्यानंतर <laughs> माफ करा, अमित शहा त्यांचं म्हणणं ऐकून घेतील आणि योग्य तो संदेश आपल्या स्थानिक पातळीवरच्या नेत्यांना सांगतील. ही चूक एकनाथ शिंदे करतायत. इतर राजकीय पक्षामध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मूलतः फरक हाच आहे. आणि म्हणून आता असं दिसतं आहे की त्यांच्या या भेटीनंतर सुद्धा काहीही झालेलं नाही. घटक पक्षांनी आपापले नेते पदाधिकारी सांभाळावेत, गृहमंत्री अमित शहा यांची एकनाथ शिंदे यांना सूचना. म्हणजे तिथे जे काही कल्याण डोंबिवलीमध्ये झालं होतं, वामन म्हात्रे यांच्या कुटुंबातले सदस्य जे श्रीकांत शिंदे यांच्या खूप जवळचे, त्यांना घेऊन एक प्रकारे उल्हासनगरमध्ये जे भाजपच्या विरोधात एकनाथ शिंदेच्या गटाने केलं त्याचे उट्टे काढले होते आणि पुन्हा रवींद्र चव्हाण हा अँगल आहेच. तर ते काही अमित शहानी ऐकलेलं नाही, उलट स्पष्टपणे सांगितलं की तुम्हीच तुमचे लोक सांभाळा. याचा अर्थ काय, तर आता आम्ही तुमचं ऐकून घेणार नाही, तरी पुढं फडणवीस यांच्याशी चर्चा करा. प्रत्येक पक्षाला विस्तार करण्याचा अधिकार आहे. भाजप मित्र पक्षातील नेत्यांना प्रवेश देताना योग्य समन्वय राखेल व नाराजीचे जाहीर प्रदर्शन होणार नाही याची काळजी शिंदेंनी घ्यावी. मतभेदाच्या मुद्द्यावरती फडणवीस यांच्याशी चर्चा करावी अशी सूचना एकनाथ शिंदे यांना अमित शहानी केल्यात. म्हणजे सगळंच संपलं एकनाथ शिंदे यांच्यासाठी, कारण त्यांच्या सहकार्याने स्वतः एकनाथ शिंदे गेले, कारण ते नसते गेले तर मग तर सरकारमध्ये ते आहेत की नाही इथपर्यंतचे प्रश्न विचारले गेले असते. एकनाथ शिंदे कॅबिनेटच्या बैठकीला गेले, बाकीचे लोक गेले नाहीत आणि एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरून गेलेले नाही आहेत. बरं, एकनाथ शिंदे यांच्याच काय, कुठल्याही पक्षातले लोक श्री देवेंद्र फडणवीस यांना आवश्यक ती गोष्ट सांगत राहतील अशीच सध्याची स्थिती आहे. तर या कॉन्टेक्स्टमध्ये शिंदेंनी इतका तक्रारीचा पाढा वाचला. शिंदे यांनी फडणवीस चव्हाण यांची शहा यांच्याकडे तक्रार करून सरकारमधल्या निर्णय प्रक्रियेबाबतही काही मुद्दे उपस्थित केले. महत्वाच्या बाबीवर निर्णय घेताना शिंदे यांच्याशी सल्लामसलत केली जात नाही, त्यांचे काही निर्णय फिरवले जातात, फायली अडवल्या जातात असे त्यांनी आक्षेप घेतल्यानंतर भाजपकडे बोट दाखवण्यापेक्षा शिवसेनेनं आपले नेते आणि पदाधिकारी सांभाळावेत, त्या अन्य पक्षात जाणार नाही त्याची काळजी घ्यावी अशी सूचना अमित शहा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली आहे. त्यामुळं महायुतीतील मतभेदावर चर्चा व समन्वयातून मार्ग काढावा, मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकून नाराजीचं जाहीर प्रदर्शन न करण्याच्या सूचना एकनाथ शिंदे यांना दिलेल्या आहेत आणि याच्यातनं योग्य तो संदेश गेला. ही चूक एकनाथ शिंदे भाजपबद्दल करतायत हे आता स्पष्ट होत चाललं. भलेही आपण असं मानून चालू की देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल काही सो कॉल्ड अमित शहा यांच्या मनात काहीतरी अडी आहे, असेल नसेल ते त्यांच्याच पक्षाला माहिती, पण त्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात दीर्घकाळ आहे. आता त्या अडीच्या संदर्भात जरी समजा असं गृहीत धरलं तरी ज्यांचा प्रदेशाध्यक्ष पक्ष विस्तार वाढवतोय, ज्याला स्वबळावरती सत्तेवरती यायचं आहे, तर अशा पक्षाच्या पक्षविस्ताराला कोणता केंद्रीय नेता म्हणेल की तसं करू नका म्हणून. तेही असा मित्रपक्ष की ज्या मित्रपक्षाच्या बरोबर आधी त्यांच्या पक्षात खूप मोठ्या घडामोडी घडून नंतर तो पक्ष फोडला गेलाय, भलेही ते महाशक्तीच्या पाठिंब्यानं झालंय. मग ती महाशक्ती एकदा तुम्हाला मुख्यमंत्री पद त्यांनी देऊन झालेलं आहे, आता त्या महाशक्तीला आपला विस्तार करायचा. आणि एक लक्षात घ्या, जे काऊ बेल्टमध्ये झालंय, बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये आता किंवा गुजरातमध्ये फॉर that matter Bhajap स्थिरावलेली आहे. पश्चिम भारतातलं महत्वाचं राज्य आहे महाराष्ट्र, क्रमांक 2च्या जागा, थेट उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्राचा क्रमांक 2 लागतो लोकसभेच्या जागेच्या संदर्भात. 48 जागा महाराष्ट्रात आहेत. तिथे मात्र भारतीय जनता पार्टीला अपेक्षित असं यश मिळवायचं असेल तर एक हाती त्यांना सत्ता हवी आहे. जर उत्तर प्रदेश बिहार त्यांच्या पाठीशी राहिलं आणि महाराष्ट्र त्यांच्या बरोबर आलं, काही लोक त्याला दक्षिणेचा भाग मानतात, तर दक्षिण भारतातला कर्नाटक आणि महाराष्ट्र हा भाग बरोबर घेऊन पुन्हा पुन्हा केंद्रीय सत्तेमध्ये येणं हा भाजपचा खरा प्रयत्नाचा भाग आहे.
आता इथे एकनाथ शिंदे चुकतायत, त्यांची अशी अपेक्षा आहे की केंद्रीय नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल काहीतरी म्हणेल, मला असं अजिबात वाटत नाही. विजवी भारतीय जनता पार्टी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याबद्दल काही चुका करतात. त्या चुका अशा आहेत की एकनाथ शिंदे हे सीझन्ड आहेत, योग्य वेळेला योग्य तो निर्णय घेतात असले तरी ते भावनिक आहेत. मागही कल्याण डोंबिवलीच्याच प्रचार सभेमध्ये उद्धव ठाकरे हे केंद्रीय त्यांचे नेते असताना त्यांनी हीच नाराजी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलच बोलून दाखवली होती. म्हणजे ती जी आपली भावना आहे ती त्यांना रोखता येत नाही. आता कोणताही शिवसैनिक, आत्ताच मी बघितलं नाशिकमध्ये की कुठे छत्रपती संभाजीनगरमध्ये जेव्हा पक्षानं काढून टाकलं, ठाकरेच्या पक्षानं काढून टाकलं, तेव्हा तो शिवसैनिक रडत होता. ही शिवसेनेच्या नेत्याची अपब्रिंगिंग आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. हा फरक भारतीय जनता पार्टी लक्षात घेत नाही. पूर्वी असं होतं की त्यांच्या पक्षाचं नेतृत्व उद्धव ठाकरे यांच्याकडे होतं, त्यामुळे तिथे एक कन्सोल होता, तिथे जाऊन ते काही मान वगैरे टिकू शकत होते. आज तशी स्थिती नाहीये. त्यांना स्वतःलाच पक्ष वाढवायचा आहे, पक्ष वाढवून पुढे घेऊन जायचा आहे. मधल्या काळात त्यांनी मुख्यमंत्री पदाचे अधिकार आणि त्या योगी असलेली पक्ष वाढवण्याचं सामर्थ्य ते बघितले. तो भाव त्यांना कदाचित अजून तो त्यांच्यात येत नाहीये की आपण उपमुख्यमंत्री आहोत. बरं, त्यांच्या पक्षात आत्ता मी उदय सामंतांची या संदर्भातली जी माध्यमातली प्रतिक्रिया जी ऐकली, ते म्हणाले की जसे नितीश कुमार आहेत, जसे चंद्राबाबू नायडू आहेत, तसेच एकनाथ शिंदे आहेत आणि ते एकनाथ शिंदे हे क्रमांक 3चे नेते आहेत दिल्लीच्या लेखी, आणि ते बरोबर आहे. भारतीय जनता पार्टी नेमकं तिथे ते विसरती आहे. म्हणून ह्या सगळ्या संदर्भामध्ये 2029चं रणमैदान इतकं दूर असताना एकनाथ शिंदे यांच्याबद्दलचा हा जो भाव आहे तो भाव, भली त्यांची कार्यपद्धती काय असेल त्याच्याबद्दल चर्चा होऊ शकतात, त्यांच्या नेत्यांच्या कार्यपद्धतीबद्दल चर्चा होऊ शकते, प्रशासन एकनाथ शिंदे यांच्या काळात किती डबघाईला आलं होतं त्याची चर्चा होऊ शकते, पण एकनाथ शिंदे हे एका पक्षाचे नेते आहेत आणि त्यांनी मधल्या काळात मुख्यमंत्री पद सांभाळलेलं आहे. त्यांच्याकडे एवढ्या मोठ्या आमदारांचं संख्याबळ आहे, त्यांचाच पाठिंबा दिल्लीमध्ये आहे, हे ते विसरतायत. आणि म्हणून एकनाथ शिंदेंना त्यांच्याच घरात घेरण्याचा जो प्रयत्न भाजपचा सुरू आहे त्या प्रयत्नामध्ये एक सगळ्यात महत्वाचा भाग भाजप विसरत आहे, ते म्हणजे भाजप गरज सुरू आणि वैद्य मरू अशा भूमिकेचा आहे. आपल्या मित्रांना जवळ करतं आणि नंतर त्यांना ते संपवतं. अगदी देशभरामध्ये नितीश कुमारांचा अपवाद वगळता, कारण नितीश कुमारांची स्थिती अशी आहे की पिछडा आणि अतिपिछडाची जी काही मतं नितीश कुमारांच्या पाठीशी आहेत 18, 19, 20% त्याच्या जोरावरती ते सत्ता मिळवत राहतात आणि तिथे भारतीय जनता पार्टीला तिथल्या सोशल फॅब्रिक्समुळं बिहारमध्ये स्वतःचा मुख्यमंत्री करता येत नाही. महाराष्ट्रामध्ये पण त्यांना ज्या समाजाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा हवा आहे तो नाही मिळत असं त्यांचं मत असावं आणि म्हणून ते वेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करतात. कधी ओबीसींची मतं घ्यायची, कधी मराठा समाजाची, कधी आणखीच अशा वेगळ्या प्रयत्नानंतर सुद्धा महाराष्ट्रात ते त्यांना अद्याप स्वबळावरती जमलेलं नाही. हा हे खरं आहे की मागच्या दोन निवडणुकीमध्ये 100पेक्षा अधिकच्या जागा भाजपनं निवडून आणल्या. म्हणून आपल्या एका मित्राला जवळ घेऊन आपण त्याच्याबद्दल अशा गोष्टी करतो आहोत, त्याच्यात योग्यता अयोग्यता हा भागच नाहीये, मी राजकारणाच्या परिप्रेक्ष्यामध्ये बोलतोय. तर तो जो संदेश भाजप देते आहे आपल्याच मित्रपक्षाच्या माध्यमातून, त्याचा भाजपच्या स्थानिक नेतृत्वाने विचार करायला हवा. तो विचार ते करताना दिसत नाहीत. इनफॅक्ट ते ते चूक करतायत. त्या दोन्ही चुकांचं मी विश्लेषण केलं. त्याबद्दल तुमचं काहीतरी मत असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. थांबूया.